प्लास्टिक शस्त्रक्रिया यशस्वीपणे पार पाडलेली आहेत आणि निदर्शन.
धस, स्वामी विवेकानंद विद्यालय, बावी.
टोकन क्रमांक 1031 ते 1040, 1031 ते 1040. चला पटकन. टोकन क्रमांक 1031 ते 1040.
Aarush Sandeep Lanke, Wadchire English medium school, Wadchire. Divyanshi Sushil Bade. Divyanshi Sushil Bade, ज्ञान संस्कार बाल शिक्षण. वृषाली राहुल बोरुडे, स्वामी विवेकानंद प्रायमरी विद्यालय, निकोडी. टोकन क्रमांक 1034.
1040 टोकन नंबरचे.
पालकांमध्ये ही जाणीव आहे की अशा प्रकारच्या परीक्षांना मुलांना बसवणं गरजेचं आहे आणि अशा प्रकारच्या परीक्षांना मुलांना बसवलं तर नक्कीच त्यांचा सर्वांगीण विकास होण्यासाठी त्याची मदत होते. कारण आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की अभ्यासक्रम जो असतो हा अभ्यासक्रम एका ठराविक चाकोरीतला असतो. त्या चाकोरीच्या बाहेर जाऊन जर आपण आपल्या जाणीवेच्या कक्षा, आपल्या ज्ञानाच्या कक्षा जर रुंदावल्या तर आपल्या मुलांना त्याचा फायदा होतो आणि ही जाणीव ज्या पालकांना आहे त्यांचं खूप खूप अभिनंदन. सगळ्या पालकांसाठी एक जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे, कारण एखाद्या अवांतर परीक्षेसाठी मुलांना बसवणं ही संकल्पनाच लोकांच्या मनात रुजणं गरजेचं आहे. आणि तिसरं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मंथन फाउंडेशनचं खूप खूप अभिनंदन, कारण अशा प्रकारच्या आजकाल शिक्षकांना शिकवण्याव्यतिरिक्तही बऱ्याच गोष्टी करायला लागतात. म्हणजे त्यांच्या मागे बरेच कार्यक्रम असतात, ते केंद्रीय सरकारचे असोत, राज्य सरकारचे असोत, आणि बरेच उपक्रम त्यांना ते घडवून आणायला लागतात. याच्या व्यतिरिक्त थोडंसं या सगळ्याच्या बाहेर जाऊन याच्याबद्दल विचार करणं, हे मंथन फाउंडेशनच्या द्वारे ही सगळी परीक्षा घेणं, त्याचा अभ्यासक्रम तयार करणं आणि ती सक्सेसफुली कंडक्ट करून अशी एक भव्य दिव्य कार्यक्रम करणं, या सगळ्यांसाठी मंथन फाउंडेशनला मी खूप खूप आभार मानतो आणि सगळ्या पालकांना अशी विनंती करतो की त्यांनी मंथन फाउंडेशनसाठी जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजे, कारण त्यांच्याच विद्यमानी हा सगळा कार्यक्रम घडतोय. मी पुनश्च एकदा स्वतः वैयक्तिक सगळ्यांचे आभार मानतो आणि सगळ्यांचं खूप खूप मनापासून अभिनंदन करतो की या कार्यक्रमासाठी त्यांनी योगदान दिलेलं आहे आणि याच प्रकारचे कार्यक्रम त्यांनी पुढे चालू ठेवावेत. फक्त सामान्य ज्ञानच नाही तर गणित, सायन्स या विषयांमध्ये किंवा भाषा विषयांमध्ये सुद्धा खूप खूप नवीन नवीन प्रगती होते, नवीन नवीन गोष्टी समजतायत, तर त्या विषयातल्या सुद्धा परीक्षा मुलांसाठी घ्याव्यात. साधी स्पोकन इंग्लिश म्हणजे इंग्रजी बोलण्याची परीक्षा या टाईपची पण परीक्षा घेणं गरजेचं आहे की जेणेकरून मुलांना शुद्ध भाषा कळेल, शुद्ध भाषेत स्वतःला व्यक्त करण्याची मुलांची एक प्रवृत्ती त्यातनं येईल. पुनश्च एकदा सगळ्यांचं अभिनंदन करून मी थांबतो. धन्यवाद.